सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गतिमंद मुलाचं अपहरण करून त्याच्यावर दोघांनी अनैसर्गिक अत्याचार केला. त्याचे व्हिडिओही व्हायरल केले. या प्रकरणी पोलिसांनी 20 वर्षीय जावेद उर्फ अल्लू बशीर आणि 24 वर्षीय साहिल राजू शहा या दोन विकृतांना ताब्यात घेतलेला आहे. पोस्को कायद्याअंतर्गत या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलाच्या आईनं दिलेल्या तक्रारीनुसार रात्री 8:30 वाजता जन्मतःच गतिमंद असलेला त्यांचा मुलगा गल्लीमध्ये बसलेला असताना संशयितांनी त्याचं अपहरण करत गंगा घाटावर नेलं. नदीच्या काठावर अडोशाला त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार केले. 3 तास झाले तरी मुलगा घरी न आल्यानं त्याचा शोध घेतला. त्याला ओळखणाऱ्या व्यक्तींना त्याला घरी आणून सोडले. त्याला चालताही येत नसल्यानं आणि तो उलट्या करत असल्यानं आईनं त्याला तात्काळ झाकीर हुसेन रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी विचारलं असता त्याने गुप्तांग दुखत असल्याचं दाखवलं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार झाल्याचं समजलं. मुलाच्या आईला हे समजताच तिला भोवळ आली. नंतर त्यांनी पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी दोघांना नाईकवाडीपुरा येथून ताब्यात घेतलेला आहे. संशयितांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी दुष्कृत्याचा तसेच मोबाईलमध्ये केलेला व्हिडिओही मित्रांना पाठवल्याची कबुली दिलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.